क्रेनवरून तोल जाऊन पडल्याने एक जण जागीच ठार. भोगावती साखर कारखान्यातील घटना. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या ऊस उचलत असलेल्या क्रेनवरून तोल जाऊन पडल्याने एक जण जागीच ठार झाला. छोटन कुमार ज्ञानदेव सहानी वय पंचवीस, राहणार थलभितिया, तालुका मझोलिया, जिल्हा चंपारण्य, बिहार असं त्याचं नाव आहे. ही घटना आज सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास घडली.
छोटनकुमार सहनी हा दोन ते तीन वर्षापासून भोगावती साखर कारखान्यामध्ये हेल्परचं काम करत होता. आज तो कारखान्यातील ऊस उचलणाऱ्या क्रेनवर मापे घेत असताना त्याचा चाळीस फुटावरून तोल जाऊन खाली पडला. ही घटना येथील कामगारांना समजताच त्यांनी त्याला उपचारासाठी कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केलं, परंतु त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.